आता आपल्या ठिकाणी आहे राज्यामध्ये स्वतंत्र आदिवासी जमातीसाठी राष्ट्रीय आयोग आहे त्याच दृष्टीवर महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा आदिवासी जमातीसाठी एक स्वतंत्र आयोग असावी अशा पद्धतीची महाराष्ट्राच्या विधिमंडळातील सर्वच आमदारांची आणि या भागामध्ये काम करणाऱ्या जेवढ्या आमच्या पंचेचाळीस जमातीचे आदिवासी जमातीचे जमाती लोक राहतात त्या सर्व क्षेत्र आमच्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना आणि त्यांच्या नेत्यांची सुद्धा मागणी होती आणि म्हणून बऱ्याच वर्षापासून ही मागणी प्रलंबित असल्या कारणाने यावेळेस आम्ही ते लावून धरलाय आणि म्हणून खऱ्या अर्थाने या राज्याचे लोकप्रिय दृष्टीचे आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाणीवप्रवक हे न्यायाच्या बुद्धीनेच या ठिकाणी ह्या तत्त्वाचा त्याला मान्यता देऊन निर्णय घेतला आहे आणि निर्णय घेतलेला नाही तर सर्व त्याला निधीसुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे आणि म्हणून एवढं महत्त्वपूर्ण दूरदृष्टीपणाने आदिवासींच्या हितासाठी घेतलेल्या निर्णयाच्या त्याचं स्वागत करत असताना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब दोन्हीही उपमुख्यमंत्री आणि सरकारचं आदिवासींचा प्रतिनिधी म्हणून आमच्या आदिवासी मोर्चाच्या वतीनं त्यांचा आभार मानणं आमचं कर्तव्य आहे आणि आभार मानत असतानाच हे तुमच्या माध्यमातून हे अतिशय महत्त्वपूर्ण जी मागणी अनेक वर्षापासून आपल्या लोकांची मागणी होती त्याची पूर्तता झाली आणि याचं स्वागत आपल्या गाव खेड्यापर्यंत आपल्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे याच उद्देशाने आजची असणारी पत्रकार परिषद या ठिकाणी मी घेतलेली आहे